Hi guys, hi सगळ्यांना हॅपी संडे. तर मी निघाले आहे आत्ता थोडीशी बाहेर. बाहेर म्हणजे लाईक मी जाते आहे शॉपिंगला, संडेची शॉपिंग जी असते तिथे. तर आज मी जाते आहे Dadarला शॉपिंगला. हळदी कुंकूचं मला शॉपिंग करायची आज, त्यामुळे मी जाते आहे तिकडेच घ्यायला. आणि तिकडून मला ना थोडंसं मालाबार हिल्स जे आहे ना, मलबार हिल्स वॉटेवर, तिथे मला जायचं आहे. तर तिथे पण मला बघायचं आहे की नाही, नवीन काहीतरी वॉकवे वगैरे तिकडे चालू झाला आहे, त्यामुळे मी तिकडे जाणार आणि मी बघणार यार तिकडे छान कसं आहे तिकडे. मी Dadarला कुठे जाते शॉपिंगला मी तुम्हाला दाखवते गाईज लवकर सगळ्यांना. चला निघूया आपण, let's go. तर मी आता निघाले आहे आणि मी जाते आहे लोकलने. पहिले Dadarला जाईन, Dadarला माझा भाऊ भेटणार आहे मला, तिथून मी जाईन. चला मी दाखवते. गाईज मी आली आहे स्टेशनवर. लोकलचा टायमिंग काय अजून आलेला नाही आहे. बघू लोकल केव्हा येते, आली की मी लगेच निघेल तिकडे. मी अर्धा तास झाला वाट बघते लोकलची आणि लोकल आत्ता आली. चर्चगेट होती आणि ती आत्ता आली. आता फायनली मी तिच्यात बसेल.
A few moments later.
आम्ही आलो इकडे आणि इतकी गर्दी आहे Dadarला संडेची.
तुफान गर्दी आहे, तुफान गर्दी, संडेची गर्दी आहे.
हा मला हा भेटला, मी म्हटलेलं की मोठे बाबांचा मुलगा भेटणार आहे, तो भेटला मला.
आता पहिले अगोदर आम्ही चाललो मोमोज खायला.
मोमोज खायला भाई, सगळ्यांची choice.
पहिले पेट पूजा फिर काम दुजा.
Yes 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 yes. एवढी गर्दी आहे भाई, एक्स्ट्रीम लेवलची इकडे गर्दी आहे, बघू शकताय तुम्ही. चालायला पण जागा नाहीये, चालायला लाईन लावून चालतायत सगळे. बापरे एवढी गर्दी आहे बेकार. आता आम्ही मोमोज खातो, परत भेटतो तुम्हाला.
आता आम्ही म्हणजे एक तंदुरी पनीर आणि एक व्हेज. ये पाटी.
काहीच मोमोज कसं केलं कर.
हो चालूच आहे video. How is it?
Best best momos, best.
Dadarला आल्यानंतरून Dadar station पासून, ह्या Dadar station पासून हा रस्ता येतो आणि आतमध्ये ही गल्ली येते. काकांचा हा मोमोजचा दुकान आहे, श्रीकृष्ण बटाटा वडाच्या समोर.
इतके टेस्टी मोमोज आहे त्यांचे खरंच ऍक्च्युली, आणि reasonable rate, Reasonable rate आहे ऍक्च्युली.
Must visit.
या इकडे आणि तुम्ही टेस्ट करा, या खायला.
इतकी जास्त गर्दी आहे आणि मी इतकी कन्फ्यूज होते. हा पोरगा मला कन्फ्यूज करतोय. काय घेऊ मला खरंच सुचत नाही. एवढ्या गर्दीमध्ये मला हळदी कुंकाची वस्तू मिळत नाही. गाईज केवढी गर्दी आणि एवढ्या
Go with D I Y.
No मला जायचं आहे ऍक्च्युली, पण मी ह्याच्यात ह्या गर्दीत हरवली आहे.
D I Y.
Premier किती मला एक वस्तू सापडली आणि आम्ही घेतली ती.
Finally purchase केले.
बारा घेतले हळदी कुंकू वगैरे साठी. आणि आता मी निघालो आहे परत, गोईच परत. अय बाबा पुरं बघत नाही ना.
भाई चल ना भाई झट.
आम्हाला स्वस्त भाजीपाला भेटला म्हणून आम्ही इथून भाजीपाला घेतला. आम्ही झाला भाजीपाला आमचा घेऊन.
झाली आहे खरेदी. अशी भाजीवाला बॅग मध्ये पण भरलाय
इतका कशा आम्ही कशासाठी आलेलो ऍक्च्युली? कुठे फिरण्यासाठी.
फिरण्यासाठी.
पण आम्ही हा पण आम्ही मलाबार हिलचं कॅन्सल केलं कारण भाजीपाला दिसला स्वस्तात चांगला.
मलाबार हिल्स.
आमच्या गोरेगाव भाई खरंच गोरेगावला वीस रुपयाला एक काकडी मिळते, वीस रुपयाला एक गाजर मिळतं.
पोट गरजेचं आहे ना, पोट गरजेचं आहे.
इथे मला वीस रुपयाच्या चार काकडी मिळाली. या मी आली आहे आता गिरगाव चौपाटीला आणि तुम्ही बघत असाल जो सनलाईट माझ्यावर येतोय, बापरे डायरेक्ट बाप, एवढी डेंजर गर्दी आहे इथे एकदम जास्त.
पल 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 हर पल हर पल कैसे कटेगा पल हर पल हर पल.
इथून आम्ही निघालो कारण की इतकी जास्त गर्दी आहे यार चौपाटीला. आमचं झालं गिरगाव चौपाटी वगैरे झालं आणि भाजीपाला डिस्ट्रीब्यूट करून दिला भावाने. आणि बिचारा भाऊ माझा पालघरवरून आला माझ्यासाठी भाजीपाला घ्यायला. त्याने माझा सगळा भाजीपाला डिस्ट्रीब्यूट करून दिला आणि आता तो बँड्राला जाईन उतरेन आणि तिथून त्याला पालघरची तिथली गाडी आणि मी जाते गोरेगावने डायरेक्ट. बघू आता मी थकले भाई, खूप थकले. चला bye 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 bye.
Total एक्झॉस्टेड.
Local आली, लोकल आली, लोकल आली. Bye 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 bye. Local आली, गोरेगाव लोकल आली. सगळं झालं आमचं आणि निघालो आम्ही. किती साडेसहा सात वाजले आहेत आता आणि मी आता जाईल पटकन घरी, फ्रेश वगैरे होईल, देवाला दिवा वगैरे लावेल आणि एक छान असा संडे आम्ही स्पेंड केला मस्त, खर्च पाणी मजबूत. माझी बॅग बघा भरलेली आहे पूर्ण, त्या साऱ्या वस्तू घेतल्या मी. आता घरी जाईन आणि फ्रेश वगैरे होईल यार. उद्या माझी बॅग इतकी जास्त जड झाली आहे, मला चालता पण येत नाही येते धरून. मी कशी धरली आहे आई शपथ, खूप जास्त हेवी झाली आहे ही बॅग. मी Dadar वरून भाजीपाला घेऊन आले अशी मला हसू येते स्वतःच. तर मी जाताना ठरवलं होतं की मला मलाबार हिल्सला जायचं आहे, पण असं काहीच झालं नाही माझ्यासोबत. मी मलाबार हिल्सला तर गेलेच नाही. पण मी जेव्हा Dadarला गेले तर मी माझ्यासोबत जो माझा भाऊ होता त्याला विचारलं Dadarला काही आहे का, मग तो मला तिकडे घेऊन गेला आणि तिकडे मी मोमोज वगैरे खाल्ले वगैरे असं सगळं झालं. आम्ही जेवण केलं, थोडंफार खाल्लं आणि तिथून निघालो. तर तिथे ना मला हळदी कुंकूच्या वस्तू दिसल्या. प्लॅनिंग असं काहीच नव्हता की हळदी कुंकूच्या वस्तू घ्यायच्या किंवा काय शॉपिंग वॉटेवर, ती काही प्लॅनिंग नव्हतं. तर मी तो प्लॅनिंग नसताना मी सगळा भाजीपाला घेतला. हे सगळं जड मी Dadarवरून घेऊन आले गाईज. आणि तिकडे का का तर तिकडे स्वस्त भेटलं म्हणून मी तिकडून घेऊन आले सगळा भाजीपाला. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला तुम्ही विसरू नका. बाय बाय, भेटूया आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन संडेला, म्हणजे लाईक पुढच्या संडेला आपण भेटू. Bye bye.